पुसद तालुक्यातून एक अत्यंत हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. नवस फेडण्यासाठी जात असताना ॲपे ऑटो पलटी झाल्याने दहा वर्षीय चिमुकलीचा जागीच मृत्यू तर तिची आई गंभीर जखमी झाली आहे. हा भीषण अपघात उमरखेड रोडवरील महावीर नगर जवळ घडला आहे.
पुसद शहर परिसरात बुधवारी सकाळी एक दुर्दैवी अपघात घडला. नवस फेडण्यासाठी कुटुंबासह जात असताना ॲपे ऑटो अचानक पलटी झाला. या अपघातात दीपाली सुरोशे वयवर्ष अवघे दहा हिचा जागीच मृत्यू झाला, तर तिची आई सपना सुरोशे या गंभीर जखमी झाल्या असून त्यांना तात्काळ उपचारासाठी पुसद उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार ॲपे चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. तर अपघाताची माहिती मिळताच पुसद शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह ताब्यात घेऊन पंचनामा करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे सुरोशे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
एका निष्पाप जीव अशा अपघातात निघून जाणं अत्यंत वेदनादायक आहे. वाहन चालविताना खबरदारी आणि सुरक्षितता किती आवश्यक आहे हे पुन्हा एकदा या घटनेतून समोर आलं आहे.